विजयामध्ये केलं, याला म्हणतात पैलवान सातत्यपणा. 500तली 4 नंबर संस्कार गुजले, हात वरती कर लेंगऱ्याचा विरुद्ध अपर्वा नागरगावचे कडेगावचा अशी कुस्ती लागलेली आहे. प्रताप मेटकरे, सांगली जिल्हा पत्रकार संघटनेचे समन्वय प्रकाश मेटकर यांचं हार्दिक स्वागत आहे. वा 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 वा, या हालगीवाल्यांना लय करंट आला बघा, त्यांच्या एखादी कुस्ती लावा. प्रकाश मेटकरी पत्रकार इथे उपस्थित झालेले आहेत. पत्रकार बांधव, छायाचित्रकार बांधव, युट्यूब चॅनल यांचं स्वागत आहे. काय कुस्ती झाली व जीत आणि विजय गोरे अशी तुफानी कुस्ती झाली होती. त्याच्या समोरले बस्ता खाली काळा रंगेचा नामदेव बद्रे बस्ताचा बट्टा आणि सिद्धार्थ कदम वडेराबादचा सचिन पवारचा बट्टा. लांब काय केले रे बडा, अंदर की बात अंदर रहने दे, बाहर और तू बड़ी गडबड हो जाएगी. अल्लाह मेरे तोबा. जे माणसं बघायचे नाही ती पण बघून मोकळे होतील. आता मोठ्या जोडीत आपण आलोय, लांग घालून यायचं. तू त्याची लांग धरणार, त्यानं लंगोट धरल्यावर अल्लाह मेरे तोबा. आता बसून घ्या, आता थांब. आता 1000पर्यंत परवान चला. कुस्त्या मात्र खट्ट जोडलेत बघा सत्यजित पाटीलला. संस्कार गुजले लेंगरेकर विजय झाला ब्लॅक टायगर. चांगल्यावरती चांगला विजय मिळाला संस्कार गुजलेला. रुद्र पवार या छोट्या आमच्या पैलवानाकडनं उत्कृष्ट कॉमेडी चालू याच्याबद्दल मला 500 रुपयाचं बक्षीस झाले. माझी बॅटरी चार्ज करण्याचं काम केलं. मी कुस्ती निवेदक परशुराम पवार माळेवाडीकर. रुद्र पवार एका भावकीलाच भावकीची केव आल्या. 500-700 रुपये इनामाचे पलवान चला. 500तली 5. ओंकार जगताप कडेगावचा हात वरती का आणि हो का कृष्णदेव सेठ नारायण पवार यांच्या वसुंधरा पवार शिवणीची आणि वेदिका कांबळे वडेराबादचे.
गावगी बाहेरली.
700 रुपये इनामाची पलवान चला, आता थांबू नका. 700 रुपये इनामाचे पलवान.
नामदेव बद्रेचा पट्टा आटपाडीकर तिकडे विजय झाला. काळा लांगेचं पोरगा ओंकार गायकवाड आटपाडीचा, अथर्व वाघमारे वडेराबादचा, शुभा मासाल आणि अमान गायकवाड लिंगराचा, इंद्रजीत हेगडे आदित्य जगदाळे वडेराबादचा, विनोद सूर वेळापूरचा, पृथ्वीराज पाटील गोट्याचा, बरकत मुलाने आटपाडीचा, अनिकेत पाटील दिघंचीचा 700 रुपये इनामाचे पलवान. चला आपण या तयार करून आता.
श्रीनाथ कन्स्ट्रक्शन वासुंबे यांच्याकडून वैयक्तिक 500 रुपयाची कुस्ती लावण्यात येत आहे.
बघा बबन चंदनसिंह माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीनं महिलांची 2 नंबरची कुस्ती लागणार श्रद्धा कांबळे वडेराबादच्या, दिशा कांबळे येवलेवाडीची. आता पवार आपण आकड्यावरती या. कृष्णदेव शेठ नारायण पवार आले का आकड्यावरती? आता कांबळे वडेराबादच्या, दिशा कांबळे येवलेवाडीची तोही तयार करायची. वेदिका कांबळे आली का? थांबा चंदन साहेब, थांबा चंदन साहेब, थांबा तुम्ही. वेदिका कांबळे वडेराबादची आली का? ए वेदिका तिला आकड्यावरती टाळा तर करा मंडळी, टाळा तर करा थांबा. कृष्णदेव सेठ यांचा सन्मान यात्रा कमिटीच्या वतीने पार पडतं. मानाचं श्रीफळ आणा, मानाचे श्रीफळ आणा सरपंच साहेब, डेप्युटी सरपंच पुढे या तुम्ही. मानाचं श्रीफळ द्या, कारण पैसा तसा अनेका जवळ आहे, पण दानत्व ही मोजक्या माणसाला लाभले. हो, अहो कोण कोणाला 10 रुपयाचा चहा पाजत नाही. आज नारायण कृष्णदेव सेठ नारायण पवार यांनी महिलाची कुस्ती वैयक्तिक जोडलेला त्यांचा सन्मान गावाच्या वतीने तो पार पडणार आहे. वा वा, सचिन पवारचा हुकमी एका वडेराबाकार शास, पण उलटी जंपला वेळ होतोय बरा. मानेवजाची काळजी घे. अजून एक महिलाची कुस्ती आपण आकड्यावरती घेतो. एक वाघीण वाघीण वसुंधरा पवार शिवणीची संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला. वासंबेकर आपली पोरं कुठं तेवढा बघा कुठल्या चौक. विजय चव्हाण यांच्या वतीनं वसुंधरा पवारला 200 रुपयाचे बक्षीस आले. थांबा. बबन चंदन सिंह माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने कुस्ती लागते. श्रद्धा कांबळे वडेराबाग हात वरती कर. थांबा. निळा कास्ट्यूम घातलेला आणि दिशा कांबळे येवलेवाडीची हा यांच्या वतीनं धन्यवाद सर.
अजून एक पुरींची कुस्ती घ्या.
अमोल गवळे आटपाडीचा विरुद्ध ती कुस्ती बरोबर का साहेब? नाव सांग. ओम गौरी आटपाडीचा जिंकणाराला 200 आणि पडणाऱ्याला 100 द्यायचं. इकडे का अमन, अमन इकडे लक्ष द्या. अमन, जिंकणाऱ्याला 200, पडणाऱ्याला 100 द्यायचं. तिकडे तुम्हीच बघायची कुस्ती. चालू करा. आणि आता हो का, आता असं कुस्ती जोडायची ना, इकडे यात्रा कमिटी नोंद करा आणि मग कुस्ती जोडा.
लालासो शेठ पवार यांच्याकडून वसुंधरा पवार हिला 500 रुपये बक्षीस देण्यात येत आहे.
हा, असं नको करायला. सर तिला इकडे लावून द्या. इथे का आमच्यावर 200 रुपये बक्षीस आलेला. हो, वरडू नका. हो हो, ही काय वरडण्याचा कार्यक्रम नव्ह. आपण कुठल्या फडात उभा याचं भान असू द्या. हाताची सांड काढलेला ओम गौरीना आटपाडीच्या आता 700 रुपये इनामाचे पलवान.
कुस्ती मैदान.
चला, श्री विजय अप्पा चव्हाण यांच्या वतीनं 3 नंबरची कुस्ती महिलांची लागणारा श्रद्धा म्हणले हनुमंत वडेची आणि अनुष्का जाधव वडेराबादची. चला या या. आणि थोर देणगी जाते. आताच वसंतराव पवारला ज्यांनी 200 रुपये बक्षीस दिलं आणि त्यांच्याच वतीनं 3 नंबरची कुस्ती श्रद्धा म्हणजे हात वरती कर. कोण आहे श्रद्धा? वा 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 वा. आणि अनुष्का जाधव नारायण पवार यांचा सन्मान सरपंच सुरेश गायकवाड साहेब यांच्या हस्ते आखाड्यावरती पार पडतं. हलगेवाले थांबा. हलगेवाले या तिन्ही देणगीदात्यांना मानाचा फेटा बांधला का फिरवायचं. सन्माननीय लोकनियुक्त सरपंच, अभ्यासू सरपंच, कार्यसम्राट सरपंच विशाल साळुंके आटपाडीचा 700 रुपये इनामाचा गट आता चालू झालेला आहे. 700 रुपये इनामाचा गट. सन्माननीय बबन चंदनश्री माजी ग्रामपंचायत सदस्य यांचा सन्मान सुभाष अप्पा मेटकर यांच्या शुभास्ते पार पडतो. आपल्या घरात एक अस्सल तारा तयार केला. आता 1000 आणि हो पंचाचा निर्णय. अहो तिथं नाईक समाजातलं व्यक्तिमत्व, रामोशी समाजातलं पाण्यात माग काढणारी माणसं आहेत, त्यांना दिवसा कळना का? <laughs> ज्याच्या ताकदीचा अंदाज महाराष्ट्राला येणार असा अभि पवार विट्याचा. चला आपण आकडावरती या. अभिजित पवार, अभिजित मोरे आपण आकडावरती या. 1 नंबर साठी लढणारा नमो केसरीचा मानकरी अभिजित मोरे आपण आकडावरती या. पलीकडे घुटना ठेवलेला आहे. घुटना जबरदस्त घुटना, पंचाचा निर्णय आणि पुन्हा कच्चा निकाल टाकला. बाहेरलं कोणी बोलायचं नाही. चव्हाण यांचा सन्मान सुहास सेठ यांच्या शुभास्ते होता. सुहास सेठ मधुरावाले, सुहास सेठ यांच्या शुभास्ते विजय अप्पा चव्हाण ज्यांनी महिलाची कुस्ती जोडली 3 नंबरची.
धन्यवाद. मधुरा बाबा, गावाकडल्या आठवणी कधी मनातनं काढून टाकता येतात का हो? किती पुन्हा समोरून झोळी बांधली ओंकार गायकवाड ना, जोडी बांधतात त्याला. याच डावावरती सिकंदर शेख ना शिवराज रक्षावरती विजय मिळाला. पंढरपूर तालुक्यातलं हुपरीचं बोरगा विश्वनाथ.